नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल किंवा मेडा अंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल आणि या संदर्भात जर तुम्हाला काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. शेतकऱ्यासंदर्भात असतील, शासकीय योजना असतील, PM किसान सन्मान योजना असेल किंवा जे शेतकऱ्याच्या बाबतीत कुठलीही योजना असेल, विहीर अनुदान असेल, रेशीम उद्योग असेल, मधुमक्षिका पालन असेल किंवा इतर शेळी पालन असेल, बाजारभाव असेल, याच्या संदर्भात महत्त्वाची माहिती, महत्त्वाचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट देण्याचा प्रयत्न करत असतो, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला माहिती कुठली पाहिजे असेल तर ते पण कमेंट करायला अजिबात विसरू नका. खूप कामाची माहिती, शेतकऱ्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण घेऊन येत असतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत की सोलार आहे ते एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेता येतं का, ट्रान्सफर करता येतं का, आहे का स्थलांतरित करता येतं का, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जे स्थलांतरित केल्यास काय होतं, एका जागेवरून दुसऱ्या जागेवर शिफ्ट केल्यावरती महावितरण त्याला परवानगी देतं का, याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा सोलार एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेता येतं का याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकूया. तर शेतकरी बांधवांनो, एकदा स्थापित केलेलं सौर कृषी पंप पुन्हा स्थापन करणे किंवा दुसऱ्या ठिकाणी हलवणे योग्य नाही. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला तर सांगण्यात येत आहे की एका जागेवरून दुसऱ्या जागेवर सोलार नेणं शक्य नाही, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे हलवणं जे आहे ते दुसऱ्या ठिकाणी हलवणं योग्य नाही. ठीक आहे, तर दोन वस्तू क्लिअर झाला. आणि शासन शुद्धीपत्रक 5/3/2024 अनन्वय म्हणजेच याचा एक कलम आहे आणि त्या कलमानुसार तुम्हाला सौर कृषी पंप स्थापित केलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना सदर सौर कृषी पंप विक्री किंवा अथवा स्थलांतरित करण्यास बंदी आहे. तर शेतकरी बांधवांनो, एक लक्षात ठेवा, एक गैरसमज डोसक्यातून काढून टाका. पहिली गोष्ट, सोलार विकता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे स्थलांतरित करता येत नाही. ठीक आहे, आणि त्याला बंदी आहे, स्थलांतरित करणे आणि विक्री करायला शासनाकडून बंदी आहे. आणि जर लाभार्थी शेतकऱ्यांना अशा सौर कृषी पंपाची विक्री अथवा स्थलांतरित करण्यात केल्यास त्याच्याविरुद्ध महावितरण कंपनी त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करू शकतो. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला की शेतकरी बांधवांनो, हे कायद्यानं गुन्हा आहे, तुम्हाला सोलार विकता येत नाही, एका जागेवरून दुसरीकडे स्थलांतरित करता येत नाही आणि ते योग्य पण नाही. आणि जर तुम्ही असं केलं तर शासन तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल करू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच क्लिअर करण्याचा प्रयत्न केला की जे सोलार आहे, <clears throat> जे सोलार पंप आहे तो एका जागेवरून दुसरीकडे नेता येतो का, तर नेता येत नाही, ते शक्य नाही. आणि जर असं करण्यास बंदी आहे, शासनाकडून असं करायला बंदी आहे, तुम्ही ते करू शकत नाहीत. आणि जर तुम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि केला तर तुम्हाला शासनाकडून गुन्हा दाखल होऊ शकतो आणि तुमच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, तुम्हाला अटक पण होऊ शकतो आणि तुमच्यावरती गंभीर गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, एवढंच आपल्याला म्हणायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की शासनाच्या विरोधात कुठलंही काम करू नका. ते तुम्हाला 10% अनुदानामध्ये तुम्हाला ही योजना 90% अनुदान देऊन देण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही जेवढं दिलंय त्याच्यामध्येच खुश राहा आणि असे कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, जेणेकरून तुमच्यावरती गुन्हा दाखल होईल आणि सर्वसामान्यासाठी हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही कुठलीही गोष्ट करताना विचार करा. सोलार विकता येत नाही, हलवता येत नाही, एकदा सेट केलेलं सोलार हलवता येत नाही. त्यामुळे सोलारची जागा निवडताना 100 वेळा विचार करा आणि मगच सोलारची जागा निश्चित करा आणि सोलार इन्स्टॉलेशन करा. तर शेतकरी बांधवांनो, सोलार कसं इन्स्टॉलेशन करायचं, जागा कशी निवड करायची याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. आणि जर तुम्हाला पुन्हा पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, आपण तो पण व्हिडिओ पुन्हा बनवू, त्याचे साईटवरती जाऊन आपण सोलार इन्स्टॉलेशन दाखवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची माहिती, शासकीय योजना, शेतकऱ्यासंदर्भात अनुदान 100% अनुदानाच्या योजना, पोखरा संदर्भात तर तुम्ही ऐकलंच असेल, पोखरा 2.0 अंतर्गत शेतकऱ्यांना 100% अनुदान आहे, त्याच्यामध्ये खूप योजना आहेत आणि त्या योजनेचा लाभ कसा घ्यायचा ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत आणि जर तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल ते पण आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.